जालन्यात जुना एम.आय.डी.सी. मधील कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही. 10 अग्निशमन बंबाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला आग लागण्याचे कारण अद्याप अस्पष्ट. आज दिनांक 18 मंगळवारी रोजी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात जुना एम.आय.डी.सी. मधील कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसून कंपनीमधील कुलर साहित्य व 3 टन हनीपॅड जळून मोठं आर्थिक नुकसान झालंय. जालना शहरातील जुना एम.आय.डी.सी. परिसरातील कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला मध्यरात्रीच्या 12 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली आणि सुमारे 10 अग्निशमन बंबाच्या मदतीने पहाटे 4 वाजेच्या दरम्यान या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. दरम्यान कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला आग कशी लागली हे अद्याप समजू शकले नसून या घटनेमुळे औद्योगिक वसाहतीत एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे कंपनी मालकाचे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झालं असून जीवितहानी टळली आहे. आग विझवण्यासाठी मुख्य अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे, फायरमॅन संतोष काळे, नितेश ढाकणे, सूरज काळे, सागर गडकरी, जॉन गवळी, वाहन चालक विनायक चव्हाण, सुरेंद्र ठाकूर यांनी परिश्रम घेतले.
बहुत प्रेशर उसको, सरक सरक.